नमस्कार, आताची महत्वाची बातमी पाहूया. अकोटमध्ये क्रिकेट सट्टा खेळणाऱ्या पाच आरोपींना अटक करण्यात आली आहे आणि 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महत्वाची बातमी आहे, अकोट शहरातील गुरुकुंज कॉलनी येथील एका घरामध्ये इंडियन प्रीमियर लीगवर सट्टा खेळणाऱ्या पाच आरोपींना आता अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 16 मोबाईल, 3 लॅपटॉप असा एकूण 4,24,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई अकोट शहर पोलिसांनी 30 मार्च रोजी दुपारी दरम्यान केली आहे. या प्रकरणी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. या क्रिकेट सट्टा कारवाईमध्ये पोलिसांनी आरोपी पवन नागापुरे, आयुष वाटाणे, चेतन ढोणे राहणार कुर्रा, प्रज्वल कुडवे, स्वप्नील गुदे यांनी दिल्ली विरुद्ध हैदराबाद या IPL cricket सामन्यावर ग्राहकांचे ID बनवून क्रिकेट सामन्यावर पैशाचे हारजीतवर सट्टा खेळताना यांना पकडलाय. त्यांच्याकडील क्रिकेट सट्ट्यासाठी असणारे साहित्य, 16 मोबाईल हँडसेट व 3 लॅपटॉपसह असा एकूण 4,24,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा सुद्धा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांच्या मार्गदर्शनामध्ये अकोट शहर पोलीस अमोल माळवे, पोलीस उपनिरीक्षक निलेश बारहाते, डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक वैभव तायडे, डीबी पथकाचे नरेंद्र जाधव, गणेश सोळंके, बजरंग इंगडे, गजानन राठोड, विपुल सोळंके, कपिल राठोड, आशिष कराडे, अश्विन चव्हाण, नितेश सोळंके, वाहन चालक संदीप तायडे यांनी ही कारवाई केली आहे.